नमस्कार मित्रांनो, तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण ई चावडी हा जी आज्ञावली आहे, ही जी आज्ञावली आहे यामध्ये जो महत्त्वाचा विषय आहे तलाठी यांच्या स्तरावरील की महसूल मागणी निश्चिती कशी करायची, तर हा जो एवढा पार्ट आहे तो आज आपण या ठिकाणी या व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहोत. कामाला सुरुवात करण्यापूर्वी लॉग इन केलेला आहे आपण. त्यानंतर आपल्याला गाव आणि वर्ष निवडा हा जो पर्याय आहे त्यावर क्लिक करायचा आहे. त्यानंतर मी गाव निवडतोय चाकूर आणि वर्ष निवडतोय सध्याचं चालू वर्ष येईल आणि यस या पर्यायावर आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर अशा स्वरूपाचं पेज आपल्यासमोर ओपन होईल. चला जाऊया तर महसूल मागणी निश्चिती. यामध्ये सर्वात पहिला ऑप्शन आहे थकबाकीचा तपशील. आता ज्या ज्या तलाठी यांनी पाठीमागच्या वर्षामध्ये म्हणजे मागच्या वर्षी डिमांड जनरेट केली होती, ज्यांनी मागणी निश्चिती केली होती, त्यांना इथे थकबाकीचा तपशील मॅन्युअली ॲड करायची गरज नाही. कारण ज्या खातेदारांची आपण मागणी निश्चिती केली होती परंतु त्यांच्या जर पावत्या फाडलेल्या नसतील पावत्या फाडलेल्या नसतील तर ॲटोमॅटिक ते खातेदार कशामध्ये गेलेले आहेत, थकबाकीमध्ये गेलेले आहेत. परंतु समजा तुम्ही मागच्या वर्षी मागणी निश्चितीच केलेली नव्हती तर मात्र आपणाला अशा खातेदारांची थकीत रक्कम या ठिकाणी ॲड करता येते. कसे ते उदाहरणासाठी पाहूया. यामध्ये पहा, नवीन नोंदणी हा जो पर्याय आहे त्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपल्याकडे ज्या गावचं आपण काम करतोय त्याची एक्सेल स्वरूपात आठची यादी असणं आवश्यक आहे, तरच आपल्याला काम करायला सोपं जातं. आता पाहूया सहाशे बावीस खाते क्रमांक असलेले बाबासाहेब रामचंद्र फुले यांची आपण थकबाकी या ठिकाणी ॲड करू. सहाशे बावीस खाते क्रमांक टाकला मी, शोधा या पर्यायावर क्लिक केलोय. शोधा या पर्यायावर क्लिक केल्यानंतर बघा इथं बाबासाहेब रामचंद्र फुले असं फेंट कलरमध्ये नाव आलेलं आहे आणि त्यांचा जे खाली ऑप्शन आहेत आता या ठिकाणी जमीन महसूल, जिल्हा परिषद, जे काही कर असतात विविध कर जे तलाठी स्तरावर ग्राम महसूल अधिकारी स्तरावर वसूल केले जातात त्यांची माहिती या ठिकाणी आपल्याला टाकायचं आहे. आता उदाहरणासाठी पहा, सत्तावीस रुपये एक्क्याऐंशी पैसे ही त्यांची जमीन महसूलची रक्कम आहे, सत्तावीस रुपये एक्क्याऐंशी पैसे. तर आपण काय करूया, सोपं पडण्यासाठी सरळ अठ्ठावीस रुपये जमीन महसूल, जिल्हा परिषद ग्रामपंचायत पण किती होईल अठ्ठावीस रुपयेच. आणि त्यानंतर आपणाला जिल्हा परिषद हा सात पट या ठिकाणी ॲड करायचं आहे, कारण पंचायत समिती प्लस झेडपी हे जे दोन्हीचं इन्क्लूड आहे याच्यामध्येच या हेडखालीच, तर एकशे शहाण्णव रुपये जिल्हा ग्राम जमीन महसूल झाला, ग्रामपंचायत जिल्हा परिषद. समजा त्यांचं वाढीव जमीन महसूल लागू होतं का बघा, क्षेत्र किती आहे त्यांना चार हेक्टर सत्याहत्तर आर लागू होणार नाही. वाढीव जमीन महसूल कधी लागू होतं, आठ हेक्टर ते बारा हेक्टर आणि बारा हेक्टर ते पुढे असेल तरच. तर वाढीव जमीन महसूलचा विषय नाही, शिक्षण उपकर नाही, वाढीव शिक्षण नाही, रोहियो कर नाही, अकृषिक कर नाही, जर असेल तर तो टाकून घ्यायचा आहे, एखाद्या खातेदाराचा असेल तर तो या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. नोटीस खर्चसुद्धा टाकता येतो आणि सगळी माहिती फीड केल्यानंतर जतन करा या पर्यायावर आपल्याला क्लिक करायचं आहे. आता बघा, मी या ठिकाणी वाढीव जमीन महसूल या फील्डमध्ये काही टाकलं तर या ठिकाणी झिरो टाकायचं आहे. काय टाकायचं आहे? झिरो टाकायचं. कुठलीही फील्ड कुठलीही फील्ड रिकामी ठेवायची नाही आहे. तर या सर्व ठिकाणी मी काय करतोय, झिरो टाकून घेतोय. नोटीसचा खर्चसुद्धा झिरो किंवा दोन रुपये, आपण दोन रुपये नोटीसचा खर्च टाकू शकतो. आणि जतन करा या पर्यायावर मी क्लिक करतोय. दिलेल्या खाते क्रमांकाची मागणी आधीच, आता या ठिकाणी पहा काय मेसेज येतोय, दिलेल्या खाते क्रमांकाची मागणी आधीच निश्चित केलेली आहे. म्हणजे मी मागच्या वर्षी ऑलरेडी मागणी निश्चित केली होती म्हणून इथं सेव्ह झालं नाही. जर समजा मागणी निश्चिती केलेली नसती तर मात्र नक्कीच हे जतन करा या पर्यायाचा वापर करून आपण ते सेव्ह केलं असतं आणि तेवढी जी मागणी आहे, तेवढी जी डिमांड आहे ती या वर्षीची मागणी निश्चिती करताना आपोआप आली असती. त्यानंतर पाहूया गाव नमुना सतरा कजाप न झालेल्या बिनशेती जमिनींची माहिती. म्हणजे या ठिकाणी ज्या जमिनींचा अकृषी झालेला आहे, येणे झालेला आहे, परंतु यांचा सातबारा अद्यापही हेक्टर आरमध्ये आहे, हेक्टर आर चौरस मीटर या एककात आहे. त्याच्यामुळे काय होतं, यांचा अकृषी कराची वसुली होत नाही. त्यांची जी वसुली होते बिनशेती आकार येण्याची ती या ठिकाणी आपल्याला फीड करता येते. उदाहरणासाठी पाहूया आपण, हा गट चाकूरमधला एकशे पंच्याण्णव गट क्रमांक आहे. यामधील जे खातेदार आहेत ज्ञानोबा काशीनाथ सुरणे यांचं जे ब्याण्णव आर क्षेत्र आहे त्यापैकी सदोतीस आर क्षेत्राचा त्यांनी येणे केलेला आहे. मी या ठिकाणी पहा नवीन नोंदणी या पर्यायावर क्लिक करतोय. मी पर्याय निवडला सतरा क गाव नमुना सतरा क जाप, त्यानंतर नवीन नोंदणी या पर्यायावर मी क्लिक करतोय. त्यानंतर पहा खाते क्रमांक टाकायचा आपल्याला. आता ज्ञानोबा सुरणे यांचा खाते क्रमांक आहे बारा अठ्ठ्याण्णव, बारा अठ्ठ्याण्णव हा खाते क्रमांक टाकून मी शोधा या पर्यायावर क्लिक करतोय. त्यानंतर पहा आपल्यासमोर इथं नाव आले, पात्र व्यक्ती ज्ञानोबा काशीनाथ सुरणे, त्यांचा गट नंबर दोन आलेले आहेत. एकूण त्या गावामध्ये एकशे पंच्याण्णव गटामध्ये आहे. एकूण क्षेत्र आहे त्यांचं झिरो पॉईंट चोवीस आर. आता शिल्लक क्षेत्र आहे, हा सातबारा मी तुम्हाला दाखवला तो जुना आहे. तर सध्या क्षेत्र किती आहे त्यांच्या नावावर, चोवीस आर. बिनशेती आदेश क्रमांक, आपल्याला अकृषीचा आदेश क्रमांक पाहिजे, तर माझ्याकडे ऑलरेडी उपलब्ध असल्यामुळे मी तो टाकून देतो. जावक क्रमांक दोन हजार चोवीस जमा कावी सहाशे सत्तेचाळीस हा झाला बिनशेती आदेशाचा क्रमांक झाला. बिनशेतीचं क्षेत्र किती आहे, चोवीस आरला चोवीस आर सध्याचं. बिनशेतीचे स्थान गावठाणातील गावठाणाबाहेरील, सातबारामधील असल्यामुळं गावठाणाबाहेरील हे प्रयोजन निवडतो, हे हा पर्याय निवडतोय मी. आणि त्यानंतर प्रयोजन काय आहे, कुठल्या प्रयोजनासाठी हा अकृषी आदेश झालेला आहे, तर मी निवासी प्रयोजनासाठी त्यांचा अकृषी आदेश झालेला आहे.
त्यानंतर पहा जमीन महसूल किती आले इथं ऑटोमॅटिक दोनशे चाळीस रुपये. त्यानंतर जिल्हा परिषद उपकर सोळाशे ऐंशी रुपये आणि ग्रामपंचायत उपकर किती झाला दोनशे चाळीस, म्हणजे दहा पैसे दराने त्या क्षेत्राची आपोआप या ठिकाणी वसुली आलेली आहे. त्यानंतर शेरा या रकान्यामध्ये आपण काही इतर माहिती ॲड करायची असेल तर करू शकतो किंवा नाही केलं तरी चालतं. एकूण आकारणी आली एकवीसशे साठ रुपये आणि त्यानंतर जतन करा या पर्यायावर आपल्याला क्लिक करायचं आहे. दिलेल्या खाते क्रमांकाची मागणी आधीच निश्चित केलेली आहे. या खात्याची मागणी निश्चिती मी ऑलरेडी केलेली असल्यामुळे सेव्ह होणार नाही, परंतु अशा पद्धतीने आपल्याला ती मागणी निश्चिती करून जतन करायचं आहे. त्यानंतर पहा वाढीव जमीन महसूल. वाढीव जमीन महसूल या पर्यायामध्ये आपल्याला नवीन नोंदणी या पर्यायावर आपल्याला क्लिक करायचं आहे. तर वाढीव जमीन महसूलचा क्रायटेरिया काय आहे आपला, आठ ते बारा हेक्टरपर्यंत क्षेत्र असेल तर त्या व्यक्तींना जो मूळ आयन आहे त्याच्या पन्नास टक्के वाढीव जमीन महसूल लागतो. तर बारा हेक्टरपेक्षा जास्त क्षेत्र असेल तर अशा खातेदारांना मूळ जमीन महसुला इतकाच म्हणजे शंभर टक्के जमीन महसूल लागतो. मी ऑलरेडी काय केलेत, असे जे खातेदार आहेत ते वेगळे केलेत एका शीटमध्ये. या ठिकाणी पाहू शकतो आपण चाकूरमध्ये दहा पंचावन्न हे जे खातं आहे शिवराज संभाजी उर्फ विश्वनाथ पाटील यांचं क्षेत्र आहे तेरा हेक्टर नऊ, दहा पंचावन्न टाकायचं आहे आपल्याला आणि डेटा मिळवा या पर्यायावर आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर पहा इथं खातेदाराचं जे नाव आहे त्या ठिकाणी नाव आलेलं आहे, त्यांचं क्षेत्र किती आहे आलेलं आहे तेरा हेक्टर झिरो नऊ आर. बारा हेक्टरपेक्षा जास्त असेल तर काय करायचं आपल्याला इथं शंभर टक्के हा जो पर्याय आहे त्याच्या अलीकडे टिक करायचा आहे. जर समजा आठ ते बारा हेक्टर क्षेत्र असेल तर पन्नास टक्के या पर्यायाला आपल्याला टिक करायचं आहे. शंभर टक्के या पर्यायाला क्लिक करून आपल्याला जतन करा या पर्यायावर क्लिक करायचं आहे आणि जतन करा या पर्यायावर क्लिक केले की आपल्याला या ठिकाणी त्याची एंट्री येते. मी ऑलरेडी ह्या खात्याची माहिती भरलेली असल्यामुळे आता ते सेव्ह होणार नाही. यानंतरचा आपला पर्याय आहे खाता एकत्रीकरण. या खाता एकत्रीकरण या पर्यायावर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर अशा स्वरूपाचं पेज ओपन होईल. त्यानंतर आपल्याला सरळ डेटा मिळवा या पर्यायावर आपल्याला क्लिक करायचं आहे. त्या गावातील सर्व खाते क्रमांक सर्व खाते क्रमांकाची यादी आपल्यासमोर दिसेल. त्यामध्ये आपल्याला जे जे खाते क्रमांक एक करायचे आहेत, ॲड करायचे आहेत, त्यांची माहिती या ठिकाणी आपल्याला टिक करायची होती. या गावातील जे खाते क्रमांक मला ॲड करायचे होते, ज्यांचं खाता एकत्रीकरण करायचं होतं ते मी ऑलरेडी केलेलं असल्यामुळे विलिनीक्रमांक विलिनीकरण क्रमांक ऑलरेडी पडलेला इथे या ठिकाणी पाहू शकतो. कसा करायचा तर काही नाही, सोपं आहे. या ठिकाणी पहा टेन पर पेज आहे ना, त्याऐवजी शंभर पर पेज करतोय. अठ्ठावीस या खाते क्रमांकावर पहा अशोक ज्ञानोबा सोमवंशी आहे, तर त्यांच्या समोरचा जो चेकबॉक्स आहे तो एक टिक करायचा. आणि समजा बाराशे एकाहत्तरवर त्यांचं एकत्रीकरण बाराशे एकाहत्तरवर पण त्याच व्यक्तीचं नाव आहे, तर मी बाराशे एकाहत्तरपर्यंत आपल्याला इथं पुढे पुढे जायचं आहे बाराशे एकाहत्तरपर्यंत उदाहरणासाठी घेतोय मी.
बाराशे एकाहत्तर, समजा बाराशे एकाहत्तर इथं आलं आणि तेच नाव आहे असं समजूया आपण, तर या चेकबॉक्सवर क्लिक करायचं आहे आणि जे खाली मर्ज पर्याय आहे त्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. ही यादी जर आपल्याकडे एक्सेल स्वरूपात असेल तर ती सोपं होतं काम, अगदी सोपं होतं. या पद्धतीने पहा, मी ऑलरेडी जे खातेदारांचे एकत्रीकरण करायचं आहे त्यांचे खाते या ठिकाणी साईडला काढून ठेवले आहेत, त्यामुळे त्यांचे फक्त खाते नंबर टाकला दोनशे तीस आणि वीस, वीस हजार पाचशे सतरा हे दोन खाते मला एक करायचे आहेत, गोविंद त्र्यंबकराव शास्त्री आणि गोविंद त्र्यंबक शास्त्री. अशा प्रकारचे खाता एकत्रीकरण आपणाला प्रोसेस ही करून घ्यायची आहे. आणि त्यानंतर सगळ्यात शेवटचा पर्याय आहे मागणी निश्चिती. हे सर्व प्रोसेस केल्यानंतर आपणाला मागणी निश्चिती करून घ्यायची आहे. माझ्याकडील दोन्ही गावांची मागणी निश्चिती मी ऑलरेडी केलेली असल्यामुळे माझा जो एक दुसरा सहकारी आहे सागर फुलसुरे यांच्या एक जे गाव आहे त्याची आपण मागणी निश्चिती या ठिकाणी करणार आहोत. मागणी निश्चिती या पर्यायावर मी क्लिक करतोय. त्यानंतर पहा मागणीची गणना करा या पर्यायावर आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर अशी प्रोसेस होईल आणि त्या गावातील सर्व खातेदारांची सर्व खातेदारांची डिमांड आपोआप जनरेट होईल. या ठिकाणी एक लक्षात ठेवा, डिमांड जनरेट होताना फक्त वसुलीयोग्य खातेदारांचीच होत नाही तर सर्व खातेदारांची डिमांड जनरेट होते. तर या ठिकाणी उजव्या बाजूला कोपऱ्यात टेन पर पेज आहे, त्याऐवजी काय करायचं शंभर पर पेज करायचं, शंभर पर पेज करा, हे सोयीसाठी आहे आपल्या, फक्त बाकी काही विषय नाही. आणि त्यानंतर काय करायचं आहे आपणाला, हे जे खाते क्रमांक खातेदाराच्या नावासमोर जो टिक मार्क आहे तो आपणाला टिक करून सिलेक्ट करून घ्यायचा आहे. काय करायचं, तो आपला सिलेक्ट करून घ्यायचा आहे. आता या ठिकाणी जो चेकबॉक्स दिसतोय बघा अनुक्रमांकाच्या साईडला बाजूला, त्याच्यावर जर टिक केलं आपण तर ॲट अ टाईम हे जे शंभर एंट्रीज आहेत ते टिक होतात, शंभर entries at a time tick होतात जे अनुक्रमांकाच्या साईडला आहे. तर अशा प्रकारे आपण शंभर खातेदार ॲट अ टाईम निवडून घेतले. सगळ्या खातेदारांना आपणाला ॲड करून घ्यायचे. मागणी निश्चिती करताना त्या गावाची एकत्रित मागणी निश्चिती करावी लागते, वन बाय वन करायची नाही. तसेच फक्त वसुलीयोग्य खातेदार आहेत तेवढ्यांचीच करावी असं नाही, तर सगळे खातेदार निवडायचे. त्यानंतर दोन नंबरच्या पेजवर जातोय मी, छोटं गाव आहे. त्यानंतर परत मी अनुक्रमांकाच्या साईडला जो चेकबॉक्स आहे त्यावर क्लिक करतोय. पहा सगळे खातेदार आपले टिक मार्क झालेले आहेत. अशा प्रकारे एकूण जे एकशे बत्तीस खातेदार आहेत ते टिक मार्क झाले. त्यानंतर आपणाला सरळ मागणी निश्चिती या पर्यायावर क्लिक करायचं आहे जे डाव्या बाजूला आहे, आणि त्यामध्ये बघा तुम्हाला पुढे जायचे आहे काय, होय या पर्यायावर मी क्लिक करतोय. म्हणजे अशा, आणि इथं बघा वर demand generated for selected records असा मेसेज आलेला आहे. अशा पद्धतीनं त्या गावाची आपण मागणी निश्चिती केलेली आहे. आता एखाद्या खातेदाराची जर मागणी चुकीची झालेली असेल निश्चित क-, केल्यानंतर आपल्याला लक्षात आलं तर ती मागणी दुरुस्ती या पर्यायातून आपण ती दुरुस्त करू शकतो. यापूर्वी च्या ई चावडी याच्यामध्ये मागणी निश्चिती करण्यापूर्वी दुरुस्ती करण्याची सोय होती, परंतु आता आधी मागणी निश्चिती आणि मग दुरुस्ती असा पर्याय दिलेला आहे. तर धन्यवाद मित्रांनो, अशा प्रकारे आपण मागणी निश्चितीपर्यंत आलेलो आहेत. पुढल्या व्हिडिओमध्ये मी आपल्याला पावती कशी काढायची, चलन कसं काढायचं याबद्दलची माहिती देणार आहे.